नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या सोयाबीन पिकाला पाच ते दहा टक्के फुलधारणा लागायला सुरुवात झाली असेल तर आपण सोयाबीन पिकासाठी भरपूर फुलधारणा व्हावी, जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या वाढ व्हावी आणि फुलगळ होऊ नये याकरता आपण हे फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, जास्तीत जास्त फुलधारणा आणि फुटव्यांची संख्या वाढ व्हावी याकरता आपण टाटा बहार हे टॉनिक पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त आपण पाटील बायोटेकचे ऑक्सिजन हे टॉनिक पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल याचा वापर करू शकता तुम्ही. या टॉनिकमुळे पिकाची जोमदार वाढ होते आणि जास्तीत जास्त फुलधारणा होतात. हे टॉनिक जमिनीतील अन्नद्रव्य पिकाला तुर त्वरित उपलब्ध करून देते आणि याच्यामुळे दाण्याचे वजन आणि आकार, साईज हे वाढते. किंवा आपण याच्या व्यतिरिक्त कोरोमंडलचे फॅन्टॅक प्लस याचा तुम्ही वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा तुम्ही पंधरा ते वीस एम एल याचा वापर तुम्ही करू शकता पंधरा लिटरच्या पंपासाठी. या टॉनिकमुळे तुमच्या सोयाबीन पिकाला भरपूर फुलधारणा आणि फुलगळ न होणे, दाण्याची साईज आणि आकार याच्यामुळे वाढते. याच्यासोबतच मित्रांनो, सोयाबीन पिकाला जर तुमच्या फुलधारणा सुरुवात झाली असेल तर सोयाबीनचे फुलगळ होऊ नये याकरता आपण वीस टक्क्यावाले बोरान हे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस ते पंचवीस ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. याच्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकाची जे फुलं असतात ते गळ होत नाही. बोरांमुळे फुलांचा जो देठ असते तो मजबूत होते, त्याच्यामुळे फुलगळ होत नाही. याच्यासोबत आपल्याला जर पाऊस सुरू असेल, ढगाळ वातावरण असेल तर आपल्याला बुरशीनाशक वापरायचे आहे. ते तुम्ही यू पी एलचे साप हे बुरशीनाशक वापरू शकता. याचा वापर तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. आणि सोबतच आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचे आहे, ते म्हणजे तुमच्या सोयाबीन पिकाचे दाण्याचा आकार आणि वजन वाढीसाठी मोठे आणि टपोरे दाणे होण्याकरता आपण एक विद्राव्य खत वापरू शकता. ते झिरो बावन्न चौतीस हे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम वापरायचे आहे. याच्यासोबतच आपण एक कीटकनाशक वापरू शकता. ते कीटकनाशक एम्प्लिगो हे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ते बारा एम एल याचा वापर करू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त आपण कोराजन हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. हे तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा एम एल वापरायचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तीन टॉनिकपैकी एका कोणत्याही टॉनिकचा तुम्ही वापर करू शकता आणि दोन कीटकनाशकापैकी एका कोणत्याही कीटकनाशकचा तुम्ही वापर करू शकता.